नागरिकांच्या ज्या मूलभूत समस्या आहेत, त्यांचे जे प्रश्न आहेत, मग ते रस्त्याचे असतील, पिण्याच्या पाण्याचे असतील, आरोग्य आरोग्याचे असतील, शिक्षणाचे असतील, हे सगळं प्रश्न सोडण्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे. तुम्ही फक्त मला पाच वर्ष संधी द्या. जिल्हा परिषद गटामध्ये कसं प्रशासन चालतं, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कसा विकास या ठिकाणी सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचतो.
नमस्कार, एम सी एन न्यूजच्या निवडणुकीच्या रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता सुरू झाल्या खऱ्या अर्थानं. काही दिवसात म्हणजे दोन दिवसातच निवडणुकीची चिन्ह वाटप होणार आणि प्रचाराला वेग येणार. तत्पूर्वी सर्वच उमेदवार आपापल्या मतदारसंघामध्ये जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे आणि तयारीलाही लागलेत. आज आपल्यासोबत आहे शिऊर जिल्हा परिषद गटातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजयजी निकम सर. सर, खूप खूप स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
सर, मुलाखतीला सुरुवात करण्यापूर्वी एक पहिलाच प्रश्न करतो. कुठलाही उमेदवार निवडणुकीला सामोरे जातो तर त्याच्याकडे ना एक व्हिजन असतं मतदारसंघासाठी किंवा गटासाठी. तुमच्याकडे असं कुठलं व्हिजन आहे की तुम्ही ते व्हिजन घेऊन निवडणुकीला सामोरे जाता?
गेल्या पस्तीस वर्षापासून मी या सार्वजनिक जीवनामध्ये समाजकारण आणि राजकारण करत आलेलो आहे. सर्वसामान्य माणसाची, शेतकऱ्याची, गरीब माणसाची काय परिस्थिती आहे, त्यांच्या काय समस्या आहेत, त्यांच्या काय वेदना आहेत, ते सर्व मला त्याची जाण आहे. त्यामुळं जिल्हा परिषदच्या अखत्यारीमध्ये जे जे काही विभाग येतात त्यामध्ये शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, जनावरांच्या ॲनिमल हजरे हजबंडरी विभाग असेल, या सगळ्या प्रश्न, बांधकाम विभाग असेल, सिंचन इरिगेशन असेल, या सगळ्या विभागाची समाज कल्याण असेल, या सगळ्या समा या सगळ्या विभागामध्ये अंतर्गत ज्या काही योजना सरकारच्या चालतात आणि त्या ग्रामीण भागामध्ये पोहोचत नाही, प्रत्येक वंचित घटकापर्यंत त्या जात नाही. कुठंतरी कोणी मध्यस्थ म्हणून म्हणा किंवा कुठली तरी मधली जी साखळी ती साखळी पोहोचू देत नाही आणि म्हणून सर्व योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे अशा प्रकारचं व्हिजन घेऊन मी चाललेलो आहे. विश विशेषतः शैक्षणिक दर्जा इतका खालावलेला आहे ग्रामीण भागामध्ये.
नक्कीच. हां,
विद्यार्थी जो शेतकरी माणूस आहे त्याला सुद्धा कुठंतरी गावची शाळा सोडून कुठंतरी बाहेर मुलं टाकावं लागतात, शिवर बंगल्यावर जातात, लोणीला शाळेमध्ये जा पाठवावं लागतात. मग का गावातली शाळा जर तिथं भक्कमपणानं सरकारचे शिक्षक असतील, पगार सरकार देत असेल तर त्या शा शाळेचा गुणवत्ता का वाढत नाही? मग तो गुणवत्ता कशी वाढवता येईल आणि त्या मराठी शाळेमध्ये कशी आपल्याला गर्दी जास्तीची करता येईल, त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांचे शिक्षण, मुलांचे शिक्षण कसे होईल त्यावर मी भर देणार आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये सुद्धा गव्हर्नमेंटनी सगळं सुविधा करून ठेवलेलं आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, उपकेंद्र आहे, सर्व असताना सुद्धा ते या ठिकाणी डॉक्टर्स नसतात, मेडिकल्स नसतात. या सगळ्या उणिवा या ग्रामीण भागामध्ये आहे. आता इरिगेशनच्या बाबतीमध्ये, सिंचनच्या संबंधामध्ये, शेतकऱ्याच्या संबंधात सिंचन विभागामार्फत तुम्हाला छोटे छोटे बंधारे करता येतील, सिमेंट बंधारे करता येतील. या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाण लोकांची सुबत्ता कशी वाढेल, शेतीचं शेतीचं आणि शैक्षणिक धोरण, आरोग्याच्या समस्या, विकासाचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, ही सगळी आपल्याला त्या निमित्तानं मार्गी लावता येतील.
नक्कीच. मागच्या तीस पस्तीस वर्षापासून तुम्ही राजकारणात सक्रिय, बरेचसे शास म्हणजे पदं भोगवले, पक्षांचे पण असेल किंवा असे पण असेल, त्या माध्यमातून तुमच्या कामांचं तर पाहता तुम्ही आता पूर्णपणे नाही सांगू शकत, पण महत्त्वाचे जे काम आहेत ना की असे मी महत्त्वाचे कामं केले मला सांगायला आवडेल, असं कुठले काम आहेत?
माझ्याकडे या परिसरामध्ये मी खरं म्हणजे माझं दुर्दैव असं आहे की मी एकदा विधानसभा लढलो, पराभूत झालो, दोनदा झेडपीचे प्रयत्न केले, त्यावेळेला पराभूत झालो. मला जनतेतली जी सत्ता असते, ती जिल्हा परिषद असेल, विधानसभा असेल, ती मला मिळू शकलेली नाही. आणि मी गेली सार्वजनिक जीवनामध्ये अनेक दिवसापासून काम करतोय, परंतु जे काही मला अधिकार मधल्या काळामध्ये प्राप्त झाले, मी रोजगार हमी योजनेचा चेअरमन म्हणून काम केलं आहे. त्या काळामध्ये या परिसरामध्ये सगळी रस्ते रोजगार हमीमधून जिथं पानंद रस्ते होते ती सगळी रस्त्याची कामं त्या काळामध्ये मार्गी लावली. शिवूरचाच विषय घ्यायचा ठरला, शिऊर काकुळा रस्ता मी या ठिकाणी करून दिलेला आहे त्या काळामध्ये. शिऊर काकुळा टुणकी रस्ता, शिऊर हनुमान वस्ती रस्ता करून दिला, शिऊर गणपती मंदिर या ठिकाणी रस्ता केला, शिऊर सावखेड रस्ता त्या काळामध्ये रोजगार हमीमध्ये मी करून दिलेला आहे. पालकमंत्री आदरणीय थोरात साहेब असताना या शिऊरची शिवाई मंदिराच्या मागचं एकदम पांदी होती, त्या पांदीमध्ये सातत्यानं सगळ्या गावाचं सांडपाणी त्या ठिकाणी जायचं आणि शिऊर सपियावादवाडीपासून तर इकडं बहिणाबाई मंदिरापर्यंत येण्यासाठी मोठी अडचण व्हायची. त्या ठिकाणी मी त्या सिमेंटचा रस्ता करून दिला आणि तोही आज त्या ठिकाणी त्याच रस्त्यावरून लोक येणं जाणं करतायत. समोरचे फक्त ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काही केलं असेल, परंतु गेली पाच वर्ष झेडपीचे त्यांच्या सत्ता आहे, पाच दहा वर्षापासून झेडपीचा मेंबर त्यांचा येतो, ते स्वतःही मेंबर आहे, परंतु कुठलाही विकास या ठिकाणी दिसत नाही. आपण ज्या एरियामध्ये आज फिरलो त्या एरियातली परिस्थिती काय आहे?
हा, त्याच प्रश्नाकडे मी येणार आहे. म्हणजे तुम्ही मागच्या काही दिवसांपासून जिल्हा परिषद गटामध्ये फिरतायत. ज्यावेळेस आपण एखाद्या गटामध्ये फिरतोय तर सर्वसामान्य नागरिकांपर्यंत तुम्ही गेलेत, पण नागरिकांच्याकडनं म्हणजे नागरिकांना तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे आणि प्रश्न असे आहेत नागरिकांचे, तुम्हाला काय जाणवलं की हे मूलभूत प्रश्न आहेत?
या शिऊर गावामध्ये वीस हजार लोकवस्तीचं गाव आहे, नऊ साडेनऊ हजार मतदार या गावामध्ये आहे. आजही फिल्टरचं पाणी मिळत नाही.
एकतर आठ आठ दिवस आता भटाणा धरण इतकं पूर्ण तुडुंब भरलेलं असताना आठ दिवस या गल्लीमध्ये पाणी येण्यासाठी या लोकांनी सांगितलंय की आठ आठ दिवस दहा दहा दिवस आम्हाला पाणी मिळत नाही.
हो.
जिथून पाईपलाईन गेलेली आहे तिथंच सांडपाणी तुंबलेलं आहे आणि ती पाईपलाईन लिकेज होती. ती सांडपाण्याचं पाणी त्या पाईपलाईनमध्ये जातं आणि पाईपलाईनचं पाणी त्या सांडपाण्यामध्ये त्या ठिकाणी गटरीमध्ये वाहतं पाईपलाईनचं. म्हणजे ही सगळी दुर्गंधी आणि या सगळ्या आरोग्याच्या समस्या त्यामुळं या ठिकाणी निर्माण झालेल्या आहे.
नक्कीच. आता समजा तुम्ही आतापर्यंत शिवसेना शिंदे गटाकडनं निवडणुकीच्या रिंगणात उतरणार अशी सर्व गटात चर्चा होती, तालुक्यात होती आणि आमच्या जिल्ह्यात म्हणजे शहरापर्यंत, आपल्या शहरापर्यंत ही चर्चा आली होती की संजय निकम शिवसेना शिंदे गटाकडनं प्रबळ दावेदार आहे. पण ऐनवेळी तुमची उमेदवारी रद्द केली, तुम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची साथ घ्यावी लागली.
मला शिवसेना पक्षाची उमेदवारी जाहीर झालेली होती.
हम्म.
एक महिन्यापासून मी प्रचारामध्ये फिरत होतो.
हम्म, हम्म.
एक महिन्याचा प्रचार केल्यानंतर आणि उमेदवारी फॉर्म भरल्यानंतर ज्या दिवशी शेवटचा दिवस होता फॉर्म भरायचा त्या दिवशी वरती पक्षाच्या वरिष्ठांनी त्या ठिकाणी युती केली.
हम्म. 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 हम्म.
असाच प्रसंग माझ्यावर दोन हजार तीन साली आला होता.
हम्म.
तीनमध्ये आम्ही खूप या ठिकाणी मेहनत आमच्या कार्यकर्त्यांनी केलेली होती.
हम्म.
त्यावेळेला निवडणूक लढवायची मला संधी शिवसेनेकडनं आली होती, पण ऐन वेळेला भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी सीट सुटली आणि मी त्यावेळेला उमेदवारी वापस घेतली.
हम्म. हम्म.
आणि याच मग त्या ठिकाणी माझे प्रतिस्पर्धी पंचायत समिती जिल्हा परिषदेचे आता जे उमेदवार आहे त्यांना त्यावेळेला ती संधी मिळाली.
हम्म.
त्यांचा कुठं नामनिशाण नव्हता, कुठं विषय नव्हता, परंतु माझ्या उमेदवारीमुळे त्यांना त्या काळात संधी मिळाली.
हम्म.
आणि आज सगळ्या लोकांचा तगादा होता, सगळ्या मतदारांचा तगादा होता, भाऊ आम्ही ठरवलंय या भागामध्ये की तुम्ही या ठिकाणी सत्तेपासून वंचित राहिलेला आहात, तुम्ही एक अभ्यासू नेतृत्व आहे, तुम्ही जिल्हा परिषदला पाठवायचं आम्ही सगळ्यांनी खुणगाठ केलेली आहे, तुम्ही उबाठाचं तिकीट घ्या आणि उमेदवारी करा, अशा प्रकारची सूचना मला सगळ्या मतदारांनी केल्यामुळं मी या ठिकाणी उबाठाची उमेदवारी घेतलेली आहे.
हम्म. नक्कीच. आता उबाठाची उमेदवारी घेतली आहे, प्रचाराला सुरुवात आहे, चर्चाही आहे. सगळ्यात मोठं आव्हान काय आता?
माझ्या समोर आव्हान काय निवडणुकीमध्ये, तर निवडणूक म्हणलं का आव्हान आलं, परंतु त्या सगळी आव्हानं पेलण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे, त्यामुळं माझ्या दृष्टीने कुठल्याही प्रकारचं आव्हान मला या ठिकाणी वाटत नाही.
नक्कीच. एक मुलाखतीचा एक शेवट करतोय. सर्वांनाच तो प्रश्न कॉमन आहे.
नागरिकांना, मतदारांना काय आव्हान करशाल?
नागरिकांच्या ज्या मूलभूत समस्या आहेत, त्यांचे जे प्रश्न आहेत, मग ते रस्त्याचे असतील, पिण्याच्या पाण्याचे असतील, आरोग्य आरोग्याचे असतील, शिक्षणाचे असतील, हे सगळं प्रश्न सोडण्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे. आणि म्हणून नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो, तुम्ही फक्त मला पाच वर्ष संधी द्या. या तालुक्या या जिल्हा परिषद गटामध्ये कसं प्रशासन चालतं आणि प्र जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कसा विकास या ठिकाणी सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचतो ते आपण बघायची संधी मला या ठिकाणी उपलब्ध करून द्या, अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी या निमित्तानं मी नागरिकांना करणार आहे.
नक्कीच हे होते शिऊर जिल्हा परिषद गटाचे उमेदवार संजय निकम. त्यांनी त्यांचं व्हिजन मांडलंय, त्यांच्यासमोर असलेल्या आव्हानाला त्यांनी एकदम स्पष्ट उत्तर दिलंय, नंतर नागरिकांना एक चांगलं आव्हान देखील केलंय. सर, तुम्ही एम सी एन न्यूजला वेळ दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील एका मुलाखतीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.